वरवट बकाल पेट्रोल पंपावर अस्वच्छ पाण्याचा धक्कादायक प्रकार, ग्राहकात संताप, कठोर कारवाईची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव सोनाळा मार्गावरील वरवट बकाल येथील इंडियन ऑइल कंपनीच्या राधे सर्वे सेंटर पेट्रोल पंपावरून पिण्यासाठी उपलब्ध करून दिले जाणारे पाणी अत्यंत अस्वच्छ व दुर्गंधीयुक्त असल्याचा प्रकार समोर आला आहे. वॉटर कूलरचे झाकण उघडताच आत मोठ्या प्रमाणात घाण साठलेली दिसून येते. तसेच प्रचंड दुर्गंधही पसरत असल्याचे नागरिकांनी सांगितले. दररोज हजारो नागरिक या पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी येतात, मात्र इथे मूलभूत सुविधाच उपलब्ध नसल्याची तक्रार स्थानिकांकडून करण्यात येत आहे. पिण्याच्या पाण्याची अवस्था बिकट असण्यासोबतच शौचालय स्वच्छता अत्यंत निकृष्ट असून नियमित साफसफाई होत नसल्याचा आरोप आहे. महिलांसाठी स्वतंत्र शौचालयाची देखील व्यवस्था नसल्याने महिला वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. ग्राहकांच्या म्हणण्यानुसार एवढ्या मोठ्या पेट्रोल पंपावर टायरसाठी हवा उपलब्ध नाही. तसेच अग्निशामक साधन व प्राथमिक उपचार पेटी यांच्याबाबतही गंभीर निष्काळजीपणा आढळून येत आहे. पेट्रोलियम कंपनीच्या नियमानुसार या सर्व सुविधा अनिवार्य असतानाही त्या केवळ कागदोपत्री असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अस्वच्छ पाणी व दुर्लक्षित स्वच्छता यामुळे गंभीर आजारांचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हा प्रकार सरळ ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ करणारा असल्याचे नागरिकांचे मत आहे. याबाबत संबंधित पेट्रोल पंप मालक व व्यवस्थापकावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच सर्व आवश्यक सुविधा तात्काळ सुरू करण्यात याव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार संग्रामपूरचे तहसीलदार प्रशांत पाटील यांना या प्रकरणाची माहिती देण्यात आली असून त्यांनी लवकरच प्रत्यक्ष तपासणी करून योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर असल्याने प्रशासनाने या प्रकरणात तातडीने लक्ष घालून भविष्यात अशा निष्काळजीपणाला आळा घालावा, अशी सर्व स्तरावर मागणी होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, वरवट बकाल.